आमच्या चॅनलवरील पुढील सर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि घंटा वाजवायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक प्रल्हाद ननावरे आपल्या सगळ्यांचं आपल्या के पी मराठी फिल्म्स या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, बरेच दिवस झालं आपण आपल्या चॅनलवरती जो व्हिडिओ टाकतोय ते कंटिन्युअसली व्हिडिओ आपण टाकत नाही आहे. महिन्यातून दोन महिन्यातून एखादी व्हिडिओ किंवा तीन महिन्यातून एखादी व्हिडिओ आपण टाकतोय. बऱ्याच प्रेक्षकांचे मला कॉल येऊन गेले, तसेच बऱ्याच प्रेक्षक कमेंटसुद्धा करत आहेत की सर्व तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ आता टाकत नाही. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं की मी स्वतः कॉलेजमध्ये प्राध्यापक असल्यामुळं कॉलेजचे काही कामं वगैरे असतात, त्याच्यामुळं थोडासा वेळ मला यूट्यूब चॅनलला देता येत नव्हता. परंतु मी आता इथून पुढे दर आठवड्याला किंवा दर पंधरा दिवसाने एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच बरेच उद्योजक आहेत, त्यांना सुद्धा अपेक्षा आहे की बाबा आपल्या चॅनलवरती त्यांची मुलाखत यावी. बऱ्याच वेळा ते मला कॉल करतात की सर बाबा आमचीसुद्धा मुलाखत टाका, आमचीसुद्धा आम्हीसुद्धा यशस्वी उद्योजक आहोत. तर मी त्यांना खरं तर मनापासून दिलगिरी व्यक्त करतो किंवा माफी मागतो की मला डिस्टन्स कदाचित लांब असल्यामुळं मी शक्यतो बाहेर जायचं किंवा लाँग डिस्टन्स असेल तर अटेंड करायला मला जमत नाही. तर मी खरं तर त्या उद्योजकांची सुद्धा मनापासून त्यांचे म्हणजे माफी मागतो. पण नक्कीच आता इथून पुढे माझा जास्तीत जास्त प्रयत्न असणार आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राबाहेर बाहेरील जे काही चांगले उद्योजक आहेत, मराठी तरुण आहेत, तरुण उद्योजक आहेत, युवा उद्योजक आहेत, तसेच राजकीय व्यक्ती आहेत किंवा स्पर्धा परीक्षांमधले नवीन तरुण मुलं आहेत, त्यांच्या मुलाखती आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तसंच एक विनंती आहे मंडळी तुम्हाला की जर तुम्हाला काही शंका असेल आपल्या यूट्यूब चॅनलबद्दल किंवा यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेल्या का व्हिडिओबद्दल तुम्हाला काही शंका असेल तर नक्की मला तुम्ही शेअर करा. मी इथून पुढचे व्हिडिओ आहे ते तयार करताना तुमच्या ज्या कमेंट्स असतील त्याचा विचार करणार आहे किंवा इथून पुढे मी ते तसं कंटिन्युअसली करतच आहे. एवढंच बोलायचं होतं. पुन्हा एकदा नवीन उमेदीने आपण हा आपला चॅनल, त्याच्यावरचे व्हिडिओ, चांगले चांगले कंटेंट तुमच्यापर्यंत आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.